जय श्रीकृष्णा. मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का की श्रीकृष्णाने राधाशी लग्न का केले नाही? शेवटी या अमर प्रेमकथेमागे कोणते दैवी रहस्य लपलेले आहे? प्रेम म्हणजे काय? फक्त एक भावना किंवा त्याहून उच्च सत्य? जेव्हा हे प्रेम स्वतः भगवान श्रीकृष्णाचे असते, मग त्याचे स्वरूप काय आहे? आज आम्ही तुम्हाला राधाकृष्णाच्या दिव्य प्रेमाच्या त्या अद्भुत प्रवासावर घेऊन जाऊ, जिथे प्रेम अश्रूंमध्येही हसते आणि हास्यातही वेदना लपलेली असते. ही कहाणी फक्त एक प्रेमकथा नाहीये, पण प्रेमापेक्षा श्रेष्ठ, लग्नापेक्षाही श्रेष्ठ एका दैवी बंधनाची पवित्र कथा आहे. प्रिय भक्तांनो, आज आपण श्री राधा आणि श्रीकृष्णाच्या त्या लीलेचे रहस्य ऐकू, जे जाणून तुमचे हृदय भक्तीच्या सारात बुडाले जाईल. पण माझी तुम्हाला एक नम्र विनंती आहे की ही कथा अपूर्ण ठेवू नका आणि राधाकृष्णाच्या दैवी प्रेमाचे साक्षीदार व्हा आणि शेवटपर्यंत ऐका. तसेच कमेंटमध्ये जय श्री राधे कृष्ण लिहा. तर कोणताही विलंब न करता सुरू करूया या कथेला, जी गोलोकापासून सुरू होऊन वृंदावनापर्यंत चालते. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का प्रेम म्हणजे काय? असे म्हणतात की प्रेम ही अदृश्य भावना आहे, पण जेव्हा हे प्रेम स्वतः देवाचे असते तेव्हा त्याचे स्वरूप काय असते? हा प्रश्न मनात खोलवर जातो. आज आपण त्या अमर कथेत प्रवेश करूया, जी ऐकून कधी तुमचे डोळे कधी ओले होतील तर कधी तुमचे हृदय फुलेल आणि शेवटी तुम्ही एक दीर्घ श्वास घ्याल आणि विचारात हरवून जाल. ही कथा फक्त प्रेमाबद्दल नाही, तर ती प्रेमापेक्षा श्रेष्ठ, लग्नापेक्षा पवित्र अशा बंधनाबद्दल आहे. ही कथा ही राधा आणि श्रीकृष्णाची कथा आहे. शास्त्रांमध्ये वर्णन केले आहे की जगाच्या निर्मितीपूर्वी जेव्हा फक्त परमात्मा अस्तित्वात होता, त्यानंतर राधा आणि श्रीकृष्ण गोलोकधाममध्ये एकत्र राहत होते. तिथे श्रीकृष्णाची दुसरी पत्नी विजया होती आणि तिघांमध्ये अपार प्रेम, आदर आणि सन्मान होता. एके दिवशी श्रीकृष्ण विजयासोबत गोलोकच्या सुंदर बागेत फिरत होते, तेव्हा राधा तिथे आली. आपल्या प्रभूला दुसऱ्या कोणासोबत पाहून राधाचे मन मत्सर आणि क्रोधाने भरून आले. त्याच क्षणी श्रीकृष्णाचे जिवलग मित्र श्रीदामा तिथे आले आणि राधाला समजावून सांगू लागले की प्रेमात मत्सराचे स्थान नाही. पण राधेचा राग शांत झाला नाही आणि तिने श्रीधामाला फटकारले. हे पाहून दुःखी झालेल्या श्रीधामांनी राधाला शाप दिला की तिला तिच्या प्रियकरापासून 100 वर्ष वियोग सहन करावा लागेल.
ते दोघेही पृथ्वीवर जन्म घेतील आणि तिथे ते लग्नाच्या स्वरूपात एकत्र येऊ शकणार नाहीत. हा शाप ऐकून गोलोकात शांतता पसरली. राधेच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते आणि श्रीकृष्णाचे हृदयही अस्वस्थ झाले. परंतु त्यांना शाप स्वीकारावा लागला. काळाचे चक्र फिरले आणि मथुरेत देवकीच्या गर्भातून श्रीकृष्ण प्रकट झाले. तर राधेचा जन्म बरसाणा येथे वृषभानू आणि कीर्ती यांच्या पोटी झाला. दोन भिन्न वेगवेगळ्या ठिकाणी जन्माला आल्यानंतरही त्यांच्या हृदयात एकमेकांचा अपूर्ण शोध होता. जेव्हा नंद यशोदा कृष्णाला गोकुळात घेऊन आली तेव्हा त्यांच्या हृदयात एक विचित्र अस्वस्थता होती, जणू काही त्यांच्या जवळच्याच व्यक्तीला वेगळे केले गेले आहे. त्याचप्रमाणे राधा देखील यमुनेच्या काठावर पाणी भरताना किंवा गायी चरताना बसुरीचा आवाज ऐकून ती विचलित व्हायची. होळीचा सण आला. गोकुळ आणि बरसाणा यांच्यामध्ये होळी खेळण्याची परंपरा होती. कृष्ण त्याच्या मित्रांसह बरसाणा येथे पोहोचला आणि राधा देखील तिच्या मैत्रिणींसह उपस्थित होती. कृष्णाची नजर राधावर पडताच वेळ थांबली आणि दोघांच्याही डोळ्यात एक चमक आली. त्याच्या हृदयात ओळखीचे अश्रू आले, जणू काही त्यांना युगानुयुगे विभक्त झालेला कोणीतरी सापडला आहे. पण त्याच वेळी श्रीदामांच्या शापाचे दुःखही त्याच्या हृदयात निर्माण झाले. वृंदावन अशी भूमी बनली जिथे प्रेम त्याच्या अंतिम स्वरूपात प्रकट झाले, जिथे केवळ गोपीच नव्हे तर मुले देखील श्रीकृष्णाच्या बासरीच्या सुराने मंत्रमुग्ध झाली. प्राणी, पक्षी, झाडे, नद्या आणि पर्वत देखील मोहित व्हायचे. रात्रीच्या वेळी यमुनेचे पाणी चांदण्याखाली चांदीसारखे चमकत असे आणि राधाकृष्णाच्या बासरीच्या तालावर गुप्तपणे वृंदावनात येत असायची. तिथे रासलीला होत असे, जिथे आत्मा परमात्म्याला भेटतो. जेव्हा राधाकृष्ण एकमेकांना भेटायचे तेव्हा असे वाटायचे की जणू संपूर्ण विश्व त्यांच्यात सामावले आहे. जेव्हा तो हसायचा तेव्हा फुलेही हसायची आणि जेव्हा तो प्रेमाने बोलायचा तेव्हा असे वाटायचे की वारेही जागीच थांबले आहे. पण प्रत्येक रास संपल्यावर राधाला परत यावे लागत होते आणि वियोगाचे दुःख अधिकच तीव्र होत जायचे. वृंदावनातील सर्वांना त्यांच्या प्रेमाबद्दल माहिती होती. गोप गोपिया, नंद यशोदा, वृषभानु कीर्ती सर्वांना त्याबद्दल माहिती होती. मग एके दिवशी नंद बाबा गंभीर झाले आणि कृष्णाला म्हणाले, बाळा, आता तू लग्नाच्या वयाचा झाला आहेस. आपण तुझ्यासाठी योग्य मुलगी शोधली पाहिजे. हे ऐकून कृष्ण म्हणाला, बाबा, राधाशिवाय माझ्यासाठी कोणीच नाही. पण यशोदा मैयाने स्पष्टीकरण दिले की कन्हैया, राधाचे लग्न आधीच अयानीशी ठरले आहे, त्यामुळे हे शक्य नाही. त्याचप्रमाणे बरसाणामध्येही वृषभानूने राधाला स्पष्टीकरण दिले की मुली, समाजाचे नियम आहेत, तुम्हाला ते पाळावेच लागतील. राधाच्या डोळ्यात अश्रू आले आणि ती म्हणाली, बाबा, कृष्ण माझे जीवन आहे. तो माझ्या आत्म्याचा एक भाग आहे. जेव्हा परिस्थिती असह्य झाली तेव्हा नंद यशोदा आणि वृषभानु कीर्ती यांनी मिळून कृष्णाला महान ज्योतिषी ऋषी गर्गकडे नेले. ऋषी गर्गने आपल्या दिव्य दृष्टीने सर्व काही पाहिले आणि गंभीर स्वरात म्हणाले, ही काही सामान्य मुलगा नाही, हा स्वतः नारायणाचा अवतार आहे. मग ऋषी गर्गने राधाकडे पाहिले आणि म्हणाले, ही काही सामान्य मुलगी नाही, ही स्वतः लक्ष्मीचा अवतार आहे. हे ऐकून सर्वांचे चेहरे आश्चर्याने भरून गेले. ऋषी गर्ग पुढे म्हणाले, राधा आणि कृष्णाचे प्रेम हे सांसारिक प्रेम नाही, ते दैवी आणि आध्यात्मिक प्रेम आहे. त्यांचे मिलन विवाहाच्या बंधनात नाही, तर आत्मेच्या पातळीवर झाले आहे. नंदबाबांनी आश्चर्याने विचारले, तर ते दोघे लग्न करू शकत नाहीत का? ऋषी गर्ग यांनी पाहिले आणि उत्तर दिले, नाही, त्यांना गोलोकातील शापाचे परिणाम भोगावे लागतील. त्यांना पृथ्वीवर वियोग सहन करावा लागेल, परंतु हे वियोग प्रेमाची अंतिम अवस्था प्रकट करणारी लीला बनेल. वृषभानूने काळजीने विचारले, तर त्यांचे भविष्य काय असेल? ऋषी गर्ग म्हणाले, कृष्णाचे काम धर्मस्थापना करणे आहे. त्याला मथुरेला जावे लागेल, कंसाला मारावे लागेल आणि तो रुक्मिणीशी लग्न करेल. पण त्याचे प्रेम, त्याचे हृदय नेहमीच राधेसाठी धडधडत राहील. मग कीर्तिमाता म्हणाली, आणि राधा? ऋषी गर्ग म्हणाले, तिचे लग्न अयानीशी होईल, पण तिचे मन नेहमीच कृष्णावर केंद्रित असेल आणि काळानुसार हे प्रेम अधिकच दृढ होईल. हेच कारण होते की जेव्हा इंद्राचा अभिमान मोडण्यासाठी कृष्णाने गोवर्धन पर्वत आपल्या करंगळीवर धरला, 7 दिवस आणि 7 रात्रीनंतर ब्रजमधील सर्व रहिवासी पर्वताखाली सुरक्षित होते आणि राधा त्यांच्याकडे पाहत राहिली. तिला जाणवले की तिचा प्रियकर सामान्य मनुष्य नाही, तर स्वतः देव आहे. मग राधा हळुवारपणे म्हणाली, कान्हा, आता मला समजले आहे की तुझे काम खूप मोठे आहे. तुला जगाचे रक्षण करायचं आहे. कृष्णाचे डोळे अश्रूंनी भरले आणि तो म्हणाला, राधे, माझे सर्वात मोठे दुःख हे आहे की मी तुझ्याशी लग्न करू शकत नाही, पण हे जाणून घे की मी तुझ्याशिवाय अपूर्ण आहे. राधाशिवाय कृष्णाचे अस्तित्व नाही. राधा हसली आणि म्हणाली, कान्हा, प्रेम फक्त लग्नाने बांधले जात नाही. आपले प्रेम आत्म्याचे आहे, ते त्याहून खूप मोठे आहे. पण तो दिवसही आला ज्याची सर्वांना भीती वाटत होती. अक्रूर श्रीकृष्णाला मथुरेला घेऊन जाण्यासाठी आला.
ब्रिजचे सर्व रहिवासी रडत होते. नंद आणि यशोदेचे डोळे अश्रूंनी भरले होते. तिला अश्रू अनावर झाले, पण सर्वात जास्त त्रास राधाला होत होता. एक दिवस कृष्णाने राधाला एकटे भेटण्याची इच्छा व्यक्त केली आणि यमुनेच्या काठावर त्याच ठिकाणी पोहोचले जिथे ते पहिल्यांदा भेटले होते. तिथे उभे राहून कृष्ण राधाला म्हणाला, राधे, मी जात आहे. मला माहीत नाही की मी कधी परत येऊ शकेन. राधेने त्याचे हात हातात घेतले आणि म्हणाली, कान्हा, जाणे तुझे कर्तव्य आहे, पण मला वचन दे की तू मला कधीही विसरणार नाहीस. कृष्णाने गुदमरलेल्या आवाजात म्हटले, राधे, मी तुला कसे विसरू? तू माझ्या श्वासात आहेस, माझ्या हृदयाच्या ठोक्यांमध्ये आहेस. जेव्हा जेव्हा मी माझी बासरी वाजवेन तेव्हा त्यात फक्त तुझे नाव असेल. राधाचे डोळे अश्रूंनी भरले होते. मग ती म्हणाली, कान्हा, मी अनंतकाळ तुझी वाट पाहीन. कृष्णाने तिच्या कपाळावर प्रेमाने चुंबन घेतले आणि म्हणाले, राधे, हा निरोप फक्त शरीराचा आहे, आत्मा नेहमीच सोबत राहील. रथ आला. अक्रूर वाट पाहत होता. कृष्ण रथावर बसला. त्याने मागे वळून राधाकडे पाहिले. ती तिथेच उभी होती आणि हात हलवत निरोप देत होती. रथ ब्रिजभूमीपासून हळूहळू दूर गेला. कृष्णाचे डोळे ओले झाले, कारण त्याला माहीत होते की हा शेवटचा निरोप आहे. मथुरेला पोहोचल्यानंतर कृष्णाने कंसाचा वध केला. उग्रसेनला सिंहासनावर बसवले, पण त्याचे हृदय नेहमीच राधेच्या आठवणीत बुडालेले असायचे. रात्री एकटा असताना तो बासरी वाजवत मनातल्या मनात हाक मारायचा, राधे, तू कुठे आहेस? तुला माझी आठवण येते का? दरम्यान बरसाणामध्ये राधेचे लग्न आधीच अयानशी झाले होते, पण तिचे मन नेहमीच कृष्णात मग्न असायचे. ती रात्री आकाशाकडे पाहत असे आणि म्हणत असे, कान्हा, तू कुठे आहेस? तुलाही माझी आठवण येते का? आणि अश्रूंनी भिजत असे. दरम्यान कृष्णाला विदर्भाची राजकन्या रुक्मिणीकडून एक पत्र मिळाले, ज्यामध्ये लिहिले होते, हे कृष्णा, मी तुझ्या शौर्याबद्दल आणि करुणेबद्दल ऐकले आहे. मी मनात तुलाच माझा जोडीदार मानला आहे. मला फक्त तुझ्याशीच लग्न करायचं आहे, पण माझ्या भावाने माझे लग्न माझ्या इच्छेविरुद्ध शिशुपालाशी निश्चित केले आहे. कृपया मला वाचवा. पत्र वाचून कृष्णाला राधेची आठवण आली आणि तो स्वतःशी म्हणाला, राधे, तू इथे असती तर काय म्हणाली असती? मग राधेचा आवाज त्याच्या हृदयात घुमला, कान्हा, तुझे कर्तव्य आहे की असहाय्यांचे रक्षण करणे. रुक्मिणीलाही माझ्यासारखे प्रेम हवे आहे, तिला मदत कर. मग कृष्णाने रुक्मिणीचे अपहरण केले आणि तिच्याशी लग्न केले. पण लग्नाच्या क्षणीही त्याचे हृदय दुःखाने भरले होते. तो राधेच्या आठवणीत हरवून राहिला. रुक्मिणी शहाणी होती. तिला कृष्णाच्या हृदयात राधेसाठी असलेले प्रेम जाणवले आणि एके दिवशी ती म्हणाली, स्वामी, मला माहीत आहे की तुझे हृदय दुसऱ्यासाठी धडधडते. मला तुझ्या प्रेमासाठी स्पर्धा करायची नाही. तिने कृष्णाच्या डोळ्यात पाहिले. त्याच्या गालावरून अश्रू ओघळले आणि तो म्हणाला, रुक्मिणी, तू महान आहेस. माझे हृदय राधेसाठी धडधडते, पण तू माझ्या आदर आणि प्रेमास पात्र आहेस. नंतर कालयवनाच्या हल्ल्यामुळे कृष्णाला मथुरा सोडून द्वारकेला जावे लागले. पण तो जिथे जिथे राहिला तिथे त्याचा प्रेम आणि आदर नेहमीच होता. त्याचे हृदय नेहमीच राधेशी जोडलेले होते. द्वारकेत पोहोचल्यानंतर कृष्णाने एक भव्य शहर बांधले. अनेक राण्या त्याच्या पत्नी झाल्या. सत्यभामा, जामवंती आणि इतर राजकन्या त्याच्या आयुष्यात आल्या. पण राजवाड्यांच्या भव्य भिंती, असंख्य नोकर आणि अमर्याद संपत्तीच्या पलीकडे कृष्णाचे हृदय नेहमीच राधेच्या आठवणीत मग्न असायचे. रात्रीच्या शांत क्षणांमध्ये जेव्हा सर्वजण झोपायचे, तेव्हा तो समुद्रकिनारी जाऊन त्याची बासरी वाजवत असे आणि तो भावनिकपणे म्हणायचा, राधे, इथे सर्व काही आहे, संपत्ती, वैभव, राण्या, पण तुझ्याशिवाय हे सर्व शून्य आहे. तुझ्याशिवाय मी अपूर्ण आहे. द्वारकेच्या राण्यांना कृष्णाचे दुःख समजले. त्यांना माहीत होते की कृष्णाचे खरे आणि शाश्वत प्रेम फक्त राधेवर आहे. म्हणून त्यांनी कधीही त्याबद्दल तक्रार केली नाही. काळ गेला आणि जेव्हा अर्जुनने कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीवर आपले शस्त्र खाली ठेवले आणि युद्धापासून दूर जाऊ इच्छित होता, मग कृष्णाने त्याला धर्माचा उपदेश करण्याचे ठरवले. त्यावेळीही त्याच्या मनात राधेची आठवण होती. राधे, तू म्हणाली होतीस की माझे काम धर्म स्थापित करणे आहे आणि आज तो क्षण उपस्थित आहे. मग त्याने गीतेच्या रूपात सत्याचे अमृत दिले. हे अर्जुना, तुझे कर्तव्य करणे हा तुझा अधिकार आहे. त्याच्या परिणामाची काळजी तू करू नकोस. हेच त्याच्या स्वतःच्या जीवनाचे सुद्धा तत्व होते. त्याने आपले कर्तव्य बजावले, जरी त्यासाठी त्याला राधापासून दूर राहावे लागले तरी. युद्धाच्या मध्यभागी एका रात्री जेव्हा तो एकटा बसला होता, तेव्हा त्याला असे वाटले की राधा ती स्वतः येऊन त्याच्या शेजारी बसली आहे. कान्हा, तुझे प्रत्येक काम धर्मस्थापनेसाठी आहे. मी नेहमीच तुझ्यासोबत आहे. कृष्णाचे डोळे अश्रूंनी भरले आणि तो ओरडला, राधे, तू खरोखर आली आहेस का, की हा माझा भ्रम आहे? मग त्याला एक गोड आवाज ऐकू आला, कान्हा, प्रेम कधीच भ्रम नसते. मी तुझ्या हृदयात आहे, तुझ्या प्रत्येक श्वासात आहे. काही दिवसांनी युद्ध संपले.
पण एके दिवशी कृष्णाचे मन खूप अस्वस्थ झाले आणि त्याने पुन्हा एकदा वृंदावनात जाऊन राधाला भेटण्याचा निर्णय घेतला. गुप्तपणे तो द्वारका सोडली आणि जेव्हा तो बृजभूमीला पोहोचला तेव्हा सर्व काही विरान झाले होते. सगळं काही बदललं होतं. रस्ता, यमुनेचा काठ, घरं, सगळं काही जुनं आणि मोडकळीस आलं होतं. त्याने एका म्हाताऱ्या गोपीला विचारलं, आई, राधा कुठे आहे? म्हाताऱ्या गोपीने त्याला ओळखलं आणि अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी म्हणाली, कन्हैया, राधा आत्ता या जगात नाहीये. ती तुझी वाट पाहत मरून गेली. ती यमुनेच्या काठावर मरण पावली आहे. तिचे शेवटचे शब्द होते, कान्हा, मी येत आहे. हे ऐकून कृष्णाचे हृदय दुःखी झाले. तो यमुनेच्या काठावर बसला जिथे राधा मरण पावली होती आणि रात्रभर अश्रू ढाळत राहिला. अचानक मध्यरात्री एक दिव्य प्रकाश प्रकट झाला आणि एक गोड आवाज घुमला. कृष्णाने डोळे वर केले आणि राधा समोर उभी असलेली पाहिली. पण ही राधा अलौकिक स्वरूपात होती, दिव्य तेजाने भरलेली होती. कृष्णाचा आवाज दाबला गेला. राधे, खरोखर तू आहेस का? राधा हसली आणि म्हणाली, हो नाथ, मी आहे. मी तुझी वाट पाहत होते, पण शरीर नश्वर होते. ते सोडून मी माझ्या मूळ स्वरूपात परतली आहे. आता मी गोलोकात तुझी वाट पाहेन. कृष्ण अस्वस्थ झाला. राधे, मलाही तुझ्यासोबत जायचं आहे. राधा गंभीर स्वरात म्हणाली, नाही नाथ, तुझी लीला अजूनही अपूर्ण आहे. यदुवंशांचा अंत तुम्हाला पाहावाच लागेल. जेव्हा वेळ येईल तेव्हा तुम्हीही गोलोकात परत यावे. प्रेमात वेळेची मर्यादा नसते. हळूहळू राधेचे दिव्य रूप तीक्ष्ण होऊ लागले आणि निघताना तिने फक्त हे वाक्य मागे सोडले, कान्हा, लक्षात ठेव, राधाशिवाय कृष्ण अपूर्ण आहे आणि कृष्णाशिवाय राधा अपूर्ण आहे. आपले प्रेम अनंत आहे, शाश्वत आहे. कृष्ण तिथेच बसला होता. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते आणि समुद्राच्या लाटांप्रमाणे राधाच्या अमर आठवणी त्याच्या हृदयात उसळत होत्या. कृष्णाने आपला हात पुढे केला, पण राधा लुप्त होत चालली होती. ती एका दिव्य तेजात विलीन झाली. फक्त तिचा गोड आवाज हवेत घुमत राहिला, राधेय कृष्ण, राधे कृष्ण. यदुवंशाचा अंत झाला होता आणि कृष्णाला माहीत होते की आता त्याची लीला पूर्ण करण्याची वेळ आली आहे. जंगलाच्या सावलीत शांतपणे बसून तो ध्यानात मग्न झाला. राधेय, मी आता येतोय. आपली वाट पाहण्याची वेळ आता संपली आहे. तेवढ्यात एक शिकारी तिथे आला आणि त्याने त्या दिशेला बाण सोडला जिथे कृष्ण बसले होते. त्या शिकारीचा बाण जाऊन त्याच्या पायाला लागला. कृष्ण हसला आणि म्हणाला, काही हरकत नाही शिकारी, तू माझी लीला पूर्ण करण्यास मदत केलीस.
तो शरीर सोडून जाताच आकाशात दिव्य संगीत घुमले, फुलांचा वर्षाव झाला. कृष्णाचा आत्मा थेट गोलोकात पोहोचला, जिथे राधा त्याची वाट पाहत होती. अनंत युगांचा वियोग संपला आणि दोघेही एकमेकांच्या मिठीत विलीन झाले. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की श्रीकृष्णाने राधाशी लग्न का केले नाही? याचे उत्तर खूप खोल आहे. पहिले कारण श्रीदामाचा शाप होता, ज्याने ठरवले होते की त्याचे लग्न पृथ्वीवर शक्य होणार नाही. दुसरे कारण सामाजिक रूढी होती. राधेचा विवाह आधीच निश्चित झाला होता आणि कृष्ण त्या रूढी पद्धती मोडू शकत नव्हता. तिसरे आणि सर्वात मोठे कारण होते ते म्हणजे कृष्णाचा दैवी उद्देश, वाईटाचा नाश आणि धर्माची स्थापना. यासाठी त्याला राजकीय विवाह करावे लागले. पण सर्वात खरे कारण म्हणजे राधाकृष्णाचे प्रेम लग्नापेक्षा श्रेष्ठ होते. विवाह म्हणजे शरीराचे मिलन, पण राधा आणि कृष्णाचे प्रेम म्हणजे आत्म्यांचे मिलन. हे मिलन शुद्ध, निष्कलंक, अनंत होते. ही कथा आपल्याला शिकवते की खरे प्रेम निस्वार्थ असते, प्रेमात त्याग असतो. राधाराणीने कधीही लग्नाची मागणी केली नाही, परंतु कृष्णाच्या धार्मिक कार्याचे समर्थन केले. कृष्णानेही जगाच्या कल्याणासाठी आपल्या आनंदाचा त्याग केला. त्यांनी धर्माचा मार्ग निवडला. राधेचा संयम आणि कृष्णाचे समर्पण दोन्ही मिळून प्रेमाला एक दिव्य रूप देतात. हेच कारण आहे की आजही जेव्हा आपण त्यांचे नाव घेतो तेव्हा राधा प्रथम येते. राधे कृष्ण हे फक्त एक नाव नाही, तर प्रेमात आदर आणि त्याग सर्वोपरी आहे हा संदेश आहे. प्रिय भक्तांनो, राधाकृष्णाची ही दिव्य कथा आपल्याला आठवण करून देते की प्रेम हे केवळ सांसारिक नाही, तर आत्म्याचे मिलन आहे. असे प्रेम अमर असते, ते मृत्यूनंतरही टिकते. म्हणून प्रेमाने म्हणा राधे कृष्णा. आम्हाला आशा आहे की ही कथा तुमच्या आयुष्यात भक्ती आणेल आणि त्यामुळे सकारात्मकतेचा प्रकाश नक्कीच येईल. अशाच प्रकारच्या मनोरंजक आणि आध्यात्मिक कथेसाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कृपया ही दिव्य कथा तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि कमेंटमध्ये जय श्री राधे कृष्ण लिहा. शेवटपर्यंत कनेक्ट राहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. जय श्री कृष्णा, जय श्री कृष्णा, श्री स्वामी समर्थ.